पैठण तालुक्यातील पाचोड येथे शासकीय निमशासकीय कार्यालय, पोलीस स्टेशन, ग्रामीण रुग्णालय, ग्रामपंचायत, शाळा, महाविद्यालय येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस राष्ट्रीय ध्वज फडकावून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय स्वातंत्र्याच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिवस हा पंधरा ऑगस्ट शुक्रवार रोजी पैठण तालुक्यातील पाचोड परिसरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पाचोड पोलीस ठाणे येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वज फडकवून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक गोविंद राऊत, राम बारहाते, अशोक नाईकवाडे, शेषराव चव्हाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अण्णासाहेब गव्हाणे, दिलीप भुतेकर, पोलीस कर्मचारी विलास काकडे, संदीप जाधव, बाबूराव साबळे, संतोष चव्हाण, नागनाथ केंद्रे, संजय चव्हाण, विलास घुगरे, फिरोज बर्डे, मनोज वैद्य, छाया राठोड, पार्वती काळे, सुवर्णा मुजाड आदी उपस्थित होते. ग्रामपंचायत कार्यालय पाचोड येथे सरपंच शिवराज भुमरे यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वज फडकवण्यात आला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राजू भुमरे, उपसरपंच शिवाजी भालासिंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित, ग्रामसेवक श्रीकृष्ण कांबळे, सोसायटीचे चेअरमन जिजापंच भुमरे, आबासाहेब भुमरे, अनिल भुमरे, अंकुश म्हस्के, अजय धारकर, ग्रामपंचायत कर्मचारी बाबासाहेब वाळेकर, बळीराम नरवडे आदी ग्रामपंचायत सदस्य, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच पाचोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच जैन इंग्लिश स्कूल येथे देखील स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जयकुमार बाकलीवाल, सुयोग बाकलीवाल, संजय शेट्टी, ललित जैन आदी उपस्थित होते. यावेळी पावसामध्ये जैन इंग्लिश स्कूल येथील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गाण्यावर नृत्य सादर केले. याचबरोबर ग्रामीण रुग्णालय पाचोड जिल्हा प्राथमिक केंद्रीय शाळा येथील केंद्र प्रमुख बळीराम भुमरे, शिक्षक आसाराम तांदळे, सुपेकर आदींसह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वज फडकावून स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी कुठेही स्वातंत्र्य दिनानिमित्त अनुचित प्रकार घडू नये म्हणून पाचोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांनी सतर्क राहत महत्त्वाच्या ठिकाणी भेटी दिल्या आहेत. Siddharth Magar, M C N news, Pachod.